बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. Zoka कथास्तू बोलती पुस्तके सादर करीत आहे. लेखक सूर्यकांत थोरात लिखित एक कथा, पूर्वसंचित. रात्री दीड दोनचा सुमार. सर्वत्र स्मशान शांतता पसरलेली. मानगाव गावठाणाच्या पूर्वेस असलेल्या शांतिसागर सोसायटीतील जनता रात्रीच्या काळोखात कधीच निद्राधीन झाली होती. सोसायटीत सारा परिसर शांत असताना शांततेचा भंग करीत शांतिसागर सोसायटीतून एका वृद्धेच्या किंकाळ्या ऐकू येऊ लागल्या. त्या आवाजाने शांतिसागर सोसायटीतील लोकांना वाटलं की सोसायटीमध्येच कोणाच्या तरी घरात चोर शिरला असावा, म्हणून ते खडबडून जागे झाले. आवाजाच्या ठिकाणाचा कानोसा घेत घेत ते बाळशीराम भनगे यांच्या सदनिकेपाशी आले. या कामी सोसायटीमधील नानजीभाई व पुरकर गुरुजींनी पुढाकार घेऊन बाळशीरामच्या दरवाजावर टकटक करून दरवाजा उघडण्यासाठी त्यास साद घालू लागले. बाळशीरामने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच दारापुढील जमाव अवाकच झाला. पाहतात तो काय, बाळशीरामच्या हातात काठी आणि त्याची बायको राधा हिच्या हातात शौचकूप साफ करण्याचा मोठा लाकडी ब्रश. शौचालयाच्या पायरीवर बाळशीरामची आई पारुबाई माराने ओरडत असलेलं पाहिलं. जिन्याच्या खाली शौचालयाच्या पुढे मोकळ्या जागेत पारुबाईचा बिछाना पडलेला. बिछाना कसला, खाली अंथरण्यासाठी एक फाटकी गोदडी व पांघरण्यासाठी मळकट गोधडी. नानजीभाईने पुढाकार घेऊन बाळशीरामला विचारणा केली, तुम्ही उभयंता पारुबाईला का मारता? काय केलं आईनं तेव्हा तुम्ही तिला इतके बेदम मारलं? ते दोघेही निरुत्तर झाल्यावर पुरकर गुरुजींनी पारुबाईला विचारलं, काय झालं पारुबाई, तुम्ही तरी सांगा. कोणताही संकोच अगर भीती बाळगू नका. आपण योग्य तोच तोडगा काढू, पण काहीतरी सांगा. पारुबाईच्या तोंडातून स्पष्ट उच्चार येत नसल्याने समोरील घरातील बाईनं पाणी आणून पारुबाईला पाजलं. तेव्हा कुठेतरी पारुबाईला तरतरी आली. पुढील जमाव पाहता तिला धीर वाटू लागला. का नानजीभाई हे सामाजिक कार्यकर्ते असून विमा कंपनीचे अधिकारी, तर पुरकर गुरुजी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष असून हे दोघेही सोसायटीचे अध्यक्ष व सचिव होते. पारुबाई रोज सोसायटीमध्ये भिक्षाटन करून आपली उपजीविका करीत होती. सारे लोक तिचे ओळखीचे असल्याने ती सांगू लागली, काय सांगू या लेकाच्या आणि सुनेच्या कारवाया. या दोघांनी मला जिन्याखाली संडासाच्या समोर रातभर व दिवसभर राहण्यासाठी जागा दिली. जावान खान तर नाहीच, भाजीच्या एका लहान पातेल्यानं थोडंसं गरम पाणी तोंड धुवायला देत्यात. त्याच पाण्यामध्ये संडासामधील नळाचं पाणी घेऊन आंघोळ करते. अंथरून पांघरून तर तुम्ही हे पाहताच आहात.
मी ह्या रात्रीला लघवीसाठी उठले. अंधार असल्यानं मी झोपेच्या गुंगीत बाथरूमला धडकले. त्यानंतर मी संडासचा दरवाजा उघडण्याच्या आधीच लघवीवर ताबा राहिला नाही माझा. मी संडासच्या समोरच बसली. या सगळ्या आवाजानं सूनबाई उठली. अंधार असल्यानं तिनं लाईट लावली. तिनं हा प्रकार पाहिल्यावर माझ्या कमरेवर लात मारून संडासच्या पायरीवर पाडलं मला. पायरीचा कोना लागल्यानं कपाळाचं रक्त निघालं. संडास उघडून संडासमधील साफ करण्याचा ब्रश घेऊन मला पाठीवर पोटावर मारहाण करीत असताना त्या आवाजानं काठी घेऊनच मुलगा बाहेर आला. काय झालं म्हणून बायकोला विचारणा केली तेव्हा बायकोनं सांगितलं, बघा तुमच्या माईनं संडास बाहेर लघवी करून कशी घाण केली आहे. मी तिला काहीच मारहाण केली नाही. पायरीवर डोकं आपटून रडण्याचं नाटक केलं आणि सारी सोसायटी जागी केली. जमावानं ओळखलं. राधानं सांगताच ही किती ढालगज बाई आहे याची खात्री त्यांना पटली. आपल्या गावी काहीच घडलं नाही अशा आविर्भावात ती सांगत होती. बाळशीराम येताच आईलाच आई माईवरून शिव्या देऊ लागला. जमाव असल्यानं त्यांना आईला काठीनं मारण्याचा मोह आवरता घेतला. हा सारा प्रकार पाहून जमावातील कोणीतरी एक व्यक्ती पुटपुटली, यांच्या नावाची फोड केली तर बाळ श्रीराम आहे. यांच्या नावात शी असल्यानं त्याची वागणूक ही तशीच असेल. हा सुशिक्षित उत्तम संस्कार व ज्ञान असते तर याचं नाव ज्ञानेश्वर ठेवले गेलं असतं. आईच्या हाताला धरून फरफडत बाहेर ओढलं आणि म्हणाला, आत्ताच्या आत्ता इथून काळ कर. तू कुठेही जा, मोटारी खाली नाहीतर विहिरीत जाऊन जीव दे. या घरात परत येऊ नकोस. हे ऐकून नानजीभाईने अटकाव केला. सर्व जमावास जाण्यास सांगितलं. तिला तिथेच झोपण्यास सांगून सकाळी माझ्याकडे ये असं सांगून नानजीभाई घराबाहेर निघून गेले. दुसरे दिवशी पारुबाई सकाळी सकाळी नानजीभाईंच्या घरी हजर. नानजीभाईने पाहताच पत्नीला चहा व काही खायला दे असं पत्नीला सांगितलं. पारुबाईला सांगू लागले, हे बघा पारुबाई, तुम्ही जर सतत मुलाकडे राहिल्या तर त्याच्या छळामुळे व मारामुळे तुम्ही कधी मरून जाताल हे समजणारही नाही. स्त्री हत्या व मातृहत्या त्याच्या हातून पाप होऊ नये म्हणून मी तुम्हाला वृद्धाश्रमामध्ये ठेवण्याचं ठरवलं आहे. पुण्यामध्ये माझे परिचयाचे वृद्धाश्रम संचालक माझ्या ओळखीचे आहेत. त्यांना फोन करून ठेवले आहेत. त्यांनी उद्याच भेटण्यासाठी बोलावलं आहे. मी उद्याची रजा काढून येतो. तुम्ही सकाळी तयारीत राहा, असे सांगून ते कार्यालयामध्ये निघून गेले. दुसरे दिवशी नानजीभाई त्यांचे एक मित्र निलेश फावडे हे पारुबाई यांना घेऊन पुणे येथे ज्यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला होता त्या वृद्धाश्रमात गेले.
पण नातेवाईकांची संमती आणा, काही संघांनी मासिक रक्कम भरावी लागेल अशी पैशांची मागणी केली. त्यामुळे त्यांनी पुणे शहरालगत असलेल्या एका जागृत देवीच्या ट्रस्टीने चाललेल्या वृद्धाश्रमामध्ये पारुबाईला दाखल केले. वारसदार म्हणून नानजीभाई यांचे नाव नोंदवले. वृद्धाश्रम सोडण्यापूर्वी नानजीभाईने तेथील काही नियम पारुबाईला सांगितले. काही काळजी करू नका असे म्हणून निघणार तोच पारुबाई पुढ्यात येऊन म्हणाली. तिच्या डोळ्यात अश्रू पाहतच नानजी म्हणाले, काय झाले रडायला पारुबाई? रडू नका. वृद्धाश्रम म्हणजे जेल नव्हे, ते तुमचे माहेर आहे. रक्तातील नात्यापेक्षा मानलेली नाती तुम्हाला फार मिळतील. इथं माणसावरच माणसं प्रेम करतात. वृद्धाश्रमामध्ये राहावं लागणार या भावनेमुळे रडत नाही मी. ज्याला नऊ महिने पोटात वाढवले, त्याच्यासाठी खस्ता खाऊन त्याला वाढवले, शिक्षण दिले. गरिबीमुळे कोणी मुलगी देईनात म्हणून चुलत भावाची विनवणी करून त्याची मुलगी सून म्हणून आणली. त्यांचा संसार व नातवंडे यात मन रमविणेच होते. बायकोच्या आहारी गेल्याने त्यांच्यामुळे या आश्रमात यावे लागले. नातवंडाचे लगीन पाहून नातसून पाहायची होती. भावना वश होऊन पारुबाईने सांगितले. आईचं काळीज हे नाजूक तर असतंच, पण हळवंही असतं. म्हणून तर तुकाराम महाराजांनी लेकराच्या आणि आईच्या नात्याबाबत म्हटले आहे, लेकराचं हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. पारुबाई, तुम्ही अजून तुमच्या हृदयात त्यांना जागा दिली आहे. तसे करू नका. तुम्ही तिथं राहिला असता तर त्याने तुम्हाला कधीच मारून टाकलं असतं. स्वतःवर बेतल्यावर पिल्लाला पायाखाली घालणारी माकडीन तुम्ही ऐकली किंवा पाहिली नाही. मुलाला शिक्षण देऊनही तो ज्ञानी झाला नाही. अशी ज्ञानहीन झालेली माणसं पारमार्थिक प्रेम करीत नाहीत. त्यांचे सांसारिक प्रेमामुळे तो बायकोच्या आहारी गेल्याने हे सारं घडलं आहे. या ठिकाणी जागृत बोल्हाई देवीचे मंदिर आहे. दर्शनासाठी व नवसफेड करण्यासाठी अनेक भक्तगण येथे येतात. वृद्धाश्रमातील लोकांसाठी फळे, मिठाई आणतात. देवस्थान व आश्रमाला आर्थिक मदतही करीत असतात. भजने कीर्तने येथे सतत होत असल्याने तुम्हाला येथे करमून जाईल, असे पारुबाईला सांगताच पारुबाई म्हणाली, साहेब, दरवर्षी पंढरी व आळंदीच्या पायी वाऱ्या केल्या, पण मला कधीच देव भेटला नाही. पण तुम्हीच आज मला देवाच्या रूपानं देवच भेटला आहे असं वाटतं. तुम्ही ना माझ्या नात्याचे वा गोत्याचे नाही तरी तुम्ही एवढं माझ्यासाठी केलं. देव तुमचं कल्याण करो. पारुबाईचा हा कृतज्ञतेचा आशीर्वाद घेऊन नानजीभाई परतीला निघाले. आपल्या हातून आज एक चांगले कृत्य घडले या आनंदातच ते घरी आले. पारुबाई आता आश्रमात चांगल्याच रमल्या होत्या. अधूनमधून मुली नानजीभाई तर कधी पुरकर गुरुजी भेटून जायचे.
पुरकर गुरुजी सेवानिवृत्त झाल्यावर हरिपाठ वर्ग घेत होते. रोज सायंकाळी त्यांच्या घरात हरिपाठ चालायचा. पारुबाई त्या वर्गाची सदस्य होती. गुरुजीच्या सांगण्यानुसार पारुबाई त्या वर्गाची व्यवस्था झाडलोट करायची. त्या मोबदल्यात ते कधी जेवण तर कधी कधी आर्थिक मदतही करायचे. दोन वर्षानंतर एक दुःखद घटना घडली. त्या घटनेने काहींचे आयुष्यच बदलून गेले. ती घटना अशी. पारुबाईचा मुलगा बाळशीराम हा शासकीय जीपवर चालक म्हणून काम करीत होता. निवृत्तीनंतर त्याने जीप घेऊन लोकांना दूरच्या प्रवासासाठी भाड्याने देत असे. एके दिवशी नवरात्रामध्ये एका कुटुंबाला कोल्हापूर येथे अंबामातेच्या दर्शनाला जायचे होते, म्हणून त्यांनी बाळशीरामची जीप ठरवली. पाच माणसांचे कुटुंब असल्याने त्याने बायकोलाही बसायला जागा असल्याने तिलाही बरोबर घेतले. दूरचा प्रवास असल्याने पहाटे चार वाजल्यापासूनच लगबग सुरू झाली होती. पहाटे निघून बरोबर बारा वाजण्याच्या आरतीला कोल्हापूरला येथे पोचायचे. आरती दर्शन घेतल्यावर दुपारी दोन वाजता कोल्हापूरच्या तांबड्या व पांढऱ्या रस्त्यावर ताव मारला. दुपारी कोल्हापूर येथील रंकाळा तलाव, राजवाडा व इतर प्रेक्षणीय स्थळे पाहिली. रात्री आठ वाजता परतीच्या प्रवासाला सुरुवात झाली. निघताना अल्पोपहार केला, कारण दुपारचे जेवण भरपूर झाले होते. सांगलीपर्यंत येई तो सर्वजण निद्राधीन झाले. कुटुंब प्रमुख फक्त चालकाशी गप्पा गोष्टीत रमला. नंतर तोही निद्राधीन झाला. सातारा सोडल्यानंतर बाळशीरामला थोड्याशा डुलक्या येऊ लागल्या. एका रात्रभर चालणाऱ्या ढाब्यावर जीप थांबवून तोंडावर पाणी मारून एक चहा घेतला. चहाने जरा तरतरी आली. पुढे शिरवळ एकच किलोमीटर राहिले होते. शिरवळ व निरा नदी ओलांडली की पुणे जिल्ह्याची हद्द सुरू होणार होती. पहाटेचे चार वाजता एक ट्रक हायवे ओलांडून खंडाळा बावड्याकडे निघाले असता बाळशीराम चालकाच्या बाजूने त्या ट्रकवर आदळला. एकच मोठा आवाज झाल्यानं गाडीतील लोकांनी जागे होऊन रडारड सुरू केली. बाळशीरामला जबर मार लागल्यानं तो गंभीर जखमी झाला होता. उजाडता उजाडता सरकारी मदत मिळण्यापूर्वीच तो मयत झाला. चालका शेजारी बसला कुटुंब प्रमुखही गंभीर जखमी झाला होता. त्याला शिरवळ आरोग्य केंद्रात दाखल केल्यानंतर त्यांनी त्यास पुणे येथे ससूनमध्ये दाखल केले. इतर लोकांना किरकोळ जखमा झाल्याने त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचार करून सोडून देण्यात आले. राधाने मात्र हंबरडा फोडून माणसे जमा केली. परक्या गावात आपले कोणी नसल्याने रात्रीची वेळ, तिचे सांत्वन करण्यास कोणीच नव्हते. सर्व सोपस्कार झाल्यावर शवविच्छेदन झाल्यावर त्या शववाहिनीने गाडीत बसवून पोलिसांनी तिला गावी पाठवून दिले. गावी बाळशीरामचे मामा व सासूरवाडीच्या लोकांनी अंत्यविधी पार पाडला. शांतीसागर सोसायटीमधील नानजीबाई व पुरकर गुरुजींसह सोसायटीमधील सर्वच लोक हजर होते. पारुबाईला ही वार्ता वृद्धाश्रमामध्ये कळवण्यात आली, परंतु प्रकृती स्वास्थ्यामुळे तिला अंत्यविधीस वृद्धाश्रम संचालकाने पाठवले नाही.
पारुबाईच्या भोवती पारुबाई रडत असताना काही बाया बापड्या जमल्या होत्या. पारुबाई बाळशीरामाला आठवून आठवून रडत होती. रडता रडता ती ओव्याही गायची. एकुलता एक तुला सांगते हरी, बाळाला माझ्या घाल शंभरी पुरी. आळंदी पंढरीच्या वारीत मी विठ्ठलाला व ज्ञानोबाला शंभर वर्षाच्या आयुष्य माझ्या बाळाला दे म्हणून साकडे घालायची, पण देवाने त्याला मधूनच नेले. देव असा कसा निष्ठुर झाला? धनग संपदा कोण पुसत्या वस्त्याला, बाळाच्या गसाठी उभी राहीन रस्त्याला. बाळू तरकारीच्या गाडीवर चालक म्हणून असताना त्याचा जेवणाचा डबा घेऊन मी रस्त्याला उभी असायची, पण आज मी या आश्रमामध्ये पडून आहे. मी किती अभागी आहे आज पहा ना. अंतरीचा केला शोध मायाचे तये कोण, एवढ्या गोतामध्ये मायबाप दोघे जण. लग्न होईपर्यंत बाळाच्या आम्ही मायबापच दोघे जण होतो. भरपूर मामा मावशाही होत्या, पण शेवटच्या काळात कोणी कोणाचं नसतं हेच खरं. राधा आता एकटीच राहिली होती. मुंबईमध्ये लहान खोली असल्याने मुलाने जागेअभावी तिला नेले नाही. तुटपुंजी मिळणारी पेन्शन व मुलगा थोडीफार रक्कम पाठवीत असे, त्यावर तिचा उदरनिर्वाह चालू होता. शांतीसागर सोसायटीमधील सदनिका भाड्याने देऊन ती आता अर्धेलदार यांच्या समवेत शेतावर राहू लागली. अपघातामध्ये पायाला लागले असल्याने चालण्यासाठी काठीचा आधार तर जगण्यासाठी अर्धलदार यांचा आधार हेच दोन आधार तिला होते. आई वडील गेल्याने भावाचा आधार मिळाला नाही. आपण आपल्या सासू सासरे यांना वाईट वागणूक दिल्याने त्याचे हे फळ आहे. तिला आता पश्चाताप झाला होता, पण आता काहीच उपयोग नव्हता. म्हणतात ना, बैल गेला आणि झोपा केला. राधा अधूनमधून सोसायटीत भाडेकरू यांच्याकडे येत असायची. अशाच एके दिवशी नानजीभाईच्या खोलीत पुरकर गुरुजी व नानजीभाई सोसायटीचे कामकाज पाहत असताना राधाबाई त्यांच्या खोलीसमोरून जाताना पुरकर गुरुजीने तिला पाहिलं. तिला पाहताच गुरुजीने तिला आत बोलावलं. काय राधा, कशी आहे प्रकृती, बरे आहे ना? अशी दोघांनी विचारणा केल्यावर तिने शर्मेने मान खाली घातली. यांना काय सांगू, कसं सांगू याची तिला भीती वाटू लागली. काही संकोच करू नका असे गुरुजींनी सांगताच ती सांगू लागली. बघा गुरुजी, काय होतं आणि काय झालं. माझ्या सासू सासऱ्यांची सेवा माझ्याकडून झाली नाही, त्याचा तर मला आता पश्चाताप तर होतोच आहे, परंतु त्यांच्या जन्मदात्या मायबापाला त्यांच्यापासून मुलाला तोडण्याचं मी फार मोठं पाप केलं, याचं दुःख वाटतं. तुम्ही दोघांनी सांगूनही मी ऐकलं नाही, तीच गत आज माझी झाली. माझा मुलगा व सुनीही माझ्याकडे येत नाहीत. पारुबाई, तुम्हीही सुशिक्षित आहात, तुम्हाला माहीत नाही, संत वचनांची तुम्हाला आवड नाही. संत रामदास स्वामींनी म्हटले आहे, मनाद्वारे पूर्वसंचित केले तयासारखे भोगणे प्राप्त झाले. याचसाठी संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे, जैसे कर्म केले तेची कर्म भोगा आले. तर सुप्रसिद्ध गायक प्रल्हाद शिंदे यांनी त्यांच्या एका गाण्यामध्ये म्हटले आहे, ज्याचे जैसे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. त्यांचे हे गीत भजन कीर्तनात आजही कधी कधी ऐकायला मिळते. त्याच गीतानुसार तुम्हाला हे फळ ईश्वरानेच दिले असावे. पुरकर गुरुजींनी उपदेशाचे डोस तिला दिले. आई बापा विना घराला शोभा नाही, त्याच आई वडिलांना तुम्ही बेघर केले. तुझे सासरे हे गावी भाकरी पोटी दुसऱ्याच्या घरी काम करीत होते. ते थकल्यावर गावात भिक्षा मागून पेट भरीत होते. देवळात झोपत असल्याने गावकऱ्याने तुमच्याकडे आणले. त्यांना तुम्ही घराबाहेर रस्त्यावर झोपवले. त्यांना उपाशी पोटी ठेवून दवा पाणी न करता त्याला मारून टाकले. ते गेले नाही तोच तुम्ही सासूची ही तीच गत करणार होते. राधा, तू सासू घरात असताना नवऱ्याचे मागे लागून तुमच्या जीपमधून चार दिवस महाराष्ट्रातील देवस्थानाची यात्रा तुझ्या आईवडिलांना घेऊन केली. त्यावेळी घरात सासू असताना तिला नेले नाही. यात्रेबाबत विचार नाही केली नाही. काय वाटले असेल तिच्या मनाला? नानजीबाई सांगत होते. राधा गपगुमान ऐकून घेत होती. त्यानंतर पुरकर गुरुजी म्हणाले, प्रत्येक मुलाने व मुलीने आपल्या सासू सासऱ्यांना माय बापासारखे प्रेम दिले तर या राज्यात वृद्धाश्रम ही संकल्पना राहणार नाही. राधाबाई, आता तुमची पाळी नियतीने ठरवली आहे. हे सारे नियतीने ठरवले आहे. पूर्वी आजोबाने केले तर नातवाला फेडावे लागायचे, आता ज्याने त्याने येथेच फेडावयाचे आहे, मगच वर जायचे आहे. कवी प्रशांत मोरे यांनी त्यांच्या एका कवितेमध्ये म्हटले आहे, कुण्या एड्या सटवाईनं तुझं करम लिव्हलं, चार भिंतीत तुझं जगणं मरण कोंडलं. राधाने हे सर्व ऐकून घेतलं. तिला एकदम रडूच कोसळलं. ती दोघांचं चरण स्पर्श करण्यासाठी वाकली असता दोघांनीही तिला प्रतिबंध केला. ती उठली आणि तिच्या सदनिकीकडे चालू लागली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहून पुरकर गुरुजी पुटपुटले, आता राधाबाई तू काय करणार? तुझं आयुष्य तू कशी जगणार? हा पूर्वसंचिताचाच ठेवा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.